Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अभिधम्म म्हणजे काय? अभिधम्म शब्दाचा प्रयोग अभिविनय शब्दाबरोबरच क्रमशः धम्म आणि विनयासंबंधी गंभीर, गूढ उपदेशाच्या अर्थाने सुत्तपिटकात आलेला आहे. म्हणूनच आचार्य बुद्धघोषाने अभिधम्माचा अर्थ उच्चतर धम्म किंवा विशेष धम्म असा केला आहे. अभिधम्म शब्दात अभि शब्दास त्यांनी अतिरेक अथवा विशेष या शब्दाचा वाचक मानले आहे. खरं म्हणजे ही विशेषता धम्माची नाही, कारण धम्म तर सगळीकडे एकच रस आहे. परंतु तिन्ही पिटकात त्याचे अनेक विभाग झाल्यामुळे त्याची अनेक प्रकारची रूपे झाली आहेत. इन्द्रो मायाभिः पुरूरूप ईयते. जो धम्म सुत्तपिटकात उपदेशरूप आहे, तोच धम्मविनयात संयमरूप आहे, नियम, तर तोच धम्म अभिधम्मात तत्वरूप आहे. प्रस्थानभेदामुळे धम्माच्या स्वरूपात भेद झाला आहे. जसे सुत्तपिटकाची अधिचित्त शिक्षा अभिधम्मपिटकात अधिप्रज्ञा शिक्षा झाली आहे. सुत्तपिटकाची व्यवहारदेशना अभिधम्मपिटकात परमार्थदेशना झाली आहे. परंतु हा जो वाटणारा भेद आहे तो केवळ शैलीचा आहे, आदेशाना विधीचा आहे. सुत्त तर सगळ्यांसाठी सरळ आणि सोपे आहेत, कारण सुत्तपिटकात तर बुद्धवचन आपल्या मूळ स्वरूपात ठेवलेले आहेत. अभिधम्मपिटकात बुद्धाच्या विचाराचे वर्गीकरण आणि विश्लेषण केल्या गेले आहे. तात्विक आणि मनोवैज्ञानिक दृष्टीने त्याला गणनाबद्ध केल्या गेले आहे. म्हणूनच सुत्तपिटकाकडे पाहिल्यास वाटते की हे उपदेश किंवा समजावण्याची दृष्टी, शैली जनसाधारण माणसाच्या उपयोगाची आहे. पण अभिधम्मपिटकाची शैली जे लोक बौद्धतत्व चिंतनाचे अध्ययन करणारे आहेत त्यांच्याच उपयोगाची वाटते. म्हणूनच अभिधम्मपिटकाला उच्चतर धम्म किंवा विशेष धम्म म्हटले आहे. सुत्तपिटकात जरी बौद्ध परंपरेनुसार अभिचित्ताची शिकवणूक आहे, विनयपिटकात अधिशीलाची शिकवणूक आहे, तर अभिधम्मपिटकात अधिप्रज्ञांची शिकवणूक आहे. त्याचप्रमाणे सुत्तंत व्यवहारदेशना, दोहार देशना आहे, तर विनयात आज्ञादेशना, आणा देशना आहे.
अभिधम्मात मानले आहे की अभिधम्म उच्चतर परमार्थदेशना, परमत्यदेशना आहे. धम्माचा विस्तार अथवा सविस्तर विवेचन म्हणजे अभिधम्म आहे. सुत्तपिटकात आलेल्या बुद्धवचनालाच अभिधम्मपिटकात सूक्ष्म विस्ताराने समजाविल्या गेले आहे. पारिभाषिक शब्दावलीच तेवढी कुठे कुठे नवीन वाटते, परंतु सिद्धांताचा मूळाधार सुत्तांतच आहे. अभिधम्माचे सिद्धांत वर्गीकरण अध्ययनाचा चांगला विषय होऊ शकतो. ह्यामुळे दोघांचा तुलनात्मक अध्ययन होऊन अभिधम्मपिटकाच्या गूढ सिद्धांतांना समजण्यासाठी सोपे होते. असे अध्ययन प्रथमच 19व्या शतकात भंत जगदीश कश्यपने अभिधम्म फिलॉसॉफी हा ग्रंथ लिहून केले. त्यांच्या मतानुसार विभाज्यवाद हे जसे सुत्तांचे दर्शन आहे त्याचप्रमाणे अभिधम्माचे पण विभज्यवाद दर्शन आहे. विभज्यवादाचा अर्थ होतो विभाग करून, विश्लेषण करून व्याख्या करणे. उदाहरणार्थ पुनर्जन्म होतो की नाही ह्याचे उत्तर जर विभज्यवादाप्रमाणे द्यावयाचे झाले तर ते असे होईल की जो क्लेशातून मुक्त आहे त्याचा पुनर्जन्म होत नाही, पण जे क्लेशमुक्त नाहीत त्यांचा पुनर्जन्म होतो. त्याचप्रमाणे विभज्यवादी म्हणेल की मानसिक आणि भौतिक जगाच्या संपूर्ण अवस्थांचे विश्लेषण करून झाल्यावर सुद्धा त्याचा अत्ता, आत्मा कुठेच सापडत नाही. ज्याप्रमाणे चाक, धुरा, जू इत्यादी सर्व भागाच्या विरहित रथ होऊ शकत नाही, त्याचप्रमाणे व्यक्तिरूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान ह्या 5 स्कंधाशिवाय काहीच होऊ शकत नाही. हे सर्व स्कंध अनित्य, अनात्म आणि दुःख आहे. त्यात आपलेपण शोधणे म्हणजे हे दुःखाचेच कारण आहे. हेच बुद्धाचे तत्वज्ञान आहे, जे सुत्तपिटकात अनेक वेळी प्रस्फुरित झालेले आहे. जसे अंगुत्तर निकायातील हे शब्द पहा, हे गृहपती. येथे अश्रुतवान आर्याच्या तत्वज्ञानापासून अपरिचित अज्ञानी मनुष्यरूपास आत्म्याच्या रूपाने पाहतो किंवा आत्म्यालाच पावन समजतो अथवा आत्म्यात रूपाला पाहतो किंवा रूपात आत्म्याला पाहतो. तो समजत असतो मी रूप आहे, रूप माझे आहे. ह्या प्रकारे मी रूप आहे आणि रूप माझे आहे समजून त्याच्या रूपात परिवर्तन होते व त्याचा विपरिणाम होतो आणि मग काहीच्या काहीच होऊन जाते. सर्वच गडबड घोटाळा होतो. आणि गृहपती, त्यामुळे शोक, परिदेव, रडमपडणं, दुःख, दौर्मनस्य आणि मानसिक त्रास होतो. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान ह्या 5 स्कंधापासून सुद्धा दुःखाच्या समुदायाचे क्रम दाखविले आहे. व्यक्तीच्या वरील सांगितल्याप्रमाणे 5 स्कंधात विश्लेषणाशिवाय अनेक प्रकारचे विश्लेषण पण सुत्तात आलेले आहे. त्यात मुख्यत्वे 2 आहेत.
एकाच व्यक्तीसह बाहेरील जगाच्या संबंधाची व्याख्या करण्यासाठी 12 प्रकारच्या आयतनाचे विवेचन केल्या गेले आहे. ते खालीलप्रमाणे: चक्षु, डोळे, रूप, सोत, कान, सद्द, शब्द, घाण, नाक, गंध, वास, जिव्हा, जीभ, रस, चव, काया, शरीर, फोडूब, स्पर्श, मन, धम्म. ह्यात व्यक्तीचे, दृष्ट्याचे विश्लेषण प्रथम 6 आयतनाच्या रूपाने केल्या गेले, ज्याला आध्यात्मिक, अध्यात्मिक म्हटल्या जाते. नंतर बाहेरील जगाचे, दृश्याचे विश्लेषण दुसऱ्या आयतनाच्या रूपाने केल्या गेले, ज्याला बाह्य आयतन, बाहेरील आयतन म्हणतात. द्रष्टा आणि दृश्याचे संबंध व त्याच्या उपादानाने उत्पन्न होणाऱ्या चिंतनेला लक्षात घेऊन आंतरिक आणि बाह्य जगाचे 18 धातूच्या रूपात पण विश्लेषण केल्या गेले आहे. ते खालीलप्रमाणे: चक्षे, डोळे, रूप, चक्षुविज्ञान, चक्षुविज्ञान, सोत, कान, सद्द, शब्द, श्रोतविज्ञान, सोतविज्ञान, घाण, नाक, गंध, वास, घ्राणविज्ञान, घाणविज्ञान, जिव्हा, जीभ, रस, चव, जिव्हाविज्ञान, जिव्हाविज्ञान, काया, स्पर्श, कायाविज्ञान, कायाविज्ञान, मन, धम्म, मनोविज्ञान, मनोविज्ञान. वरील तिन्ही प्रकारचे विश्लेषण सुत्तपिटकात आलेले आहेत. संयुक्त निकायात संपूर्ण संयुक्तांची नावे त्याच्या विवेचनाच्या आधारावरूनच ठेवल्या गेली आहेत. जसे खंधसंयुक्त, सळायतन संयुक्त, धातू संयुक्त, स्कंध, आयतन आणि धातूंचा उपदेश तथागतांचा मूळ उपदेश होता. ह्यात साक्ष आम्ही बुद्धकालीन भिक्षुणींच्या उद्गारावरून चांगल्या प्रकारे समजू शकतो, ज्यात त्यांनी आपल्यापेक्षा श्रेष्ठ आणि अनुभवी भिक्षुणीकडून ऐकलेला उपदेश ग्रहण करून कृतज्ञतापूर्वक स्मरण करीत असत. सा मे धम्मदेसेसी खंधायतनाधातुयो. त्यांनी मला स्कंध, आयतन आणि धातूंचा उपदेश दिला. ह्याप्रमाणे सुत्तात स्कंध, आयतन आणि धातूबद्दल उपदेश मिळतात, परंतु सुत्तपिटकात ह्यांचा उद्देश केवळ अनात्मवादाचा उपदेश देणे मात्र आहे. सगळ्यांचे वेगवेगळे विश्लेषण करणे नाही. हे काम अभिधम्मात केल्या गेले आहे. हे पुढे आपण अभिधम्मात पाहणारच आहोत. रूपस्कंधाचे 28 भागात विश्लेषण केल्या गेले आहे. त्याचप्रमाणे वेदना स्कंधाचे 5 भागात विश्लेषण केल्या गेले आहे. संस्कार स्कंधाचे 50 भागात विश्लेषण केल्या गेले आहे आणि विज्ञान स्कंधाचे 89 भागात विश्लेषण केल्या गेले आहे. पण खरे पाहू गेले असता ह्या सगळ्यांचा आधार मात्र अगोदरच सांगितले आहे की ह्याचा आधार सुत्तपिटकच आहे. उदाहरण म्हणून पहा, रूपस्कंधाचे विश्लेषण सत्तंतात फक्त 2 भागात केल्या गेले आहे.
भिक्षुनो, रूप काय आहे? चार महाभूत आणि चार महाभूताच्या उपादानाने भिक्षुनो रूप उत्पन्न होते. ह्यालाच रूप म्हणतात. रूपाच्या ह्या दोन प्रकारच्या विभागावरच अभिधम्माचे सगळ्याच्या सगळे विश्लेषण आधारित आहे. त्याचप्रमाणे वेदना स्कंधाचे 5 भागातील विश्लेषण पण सुत्तंतातूनच घेतल्या गेले आहे, ज्यात सुखवेदना, दुःखवेदना, सौमनस्य, दौर्मनस्य आणि उपेक्षेचा स्पष्ट उल्लेख आहे. त्याचप्रमाणे अभिधम्म स्कंधाच्या 121 भागातील बरेच सुत्तात मिळतात आणि त्यांच्या आधारावरच दुसरे अनेक सूक्ष्म विश्लेषण केल्या गेले आहे. थोडक्यात सांगायचे म्हणजे अभिधम्माचे जेवढेही विश्लेषण आहेत तेवढ्यांचा आधार सुत्तपिटकच आहे. भवतु सब मंगल. साधु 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 साधु.